स्वामी प्रतिष्ठानकडून यंदाही ठाण्यामध्ये दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा होणार आहे. तर स्वामी प्रतिष्ठानचे हे यंदाचं 7वं वर्ष आहे. यावेळी 450हून अधिक गोविंदा पथकांची नोंदणी झाली आहे. तर 5 लाखांहून अधिक दहीहंडी रसिक उपस्थित राहणार आहेत. स्वामी प्रतिष्ठानचे शिवाजी पाटील यांच्या माध्यमातून या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत.
फडणवीस साहेबांची प्रत्येक वर्षी हजेरी असते. आज एकनाथ शिंदे साहेबांची हजेरी असते, श्रीकांत शिंदे साहेबांची हजेरी असते आणि निरंजन डावखरे असतील, संजय केळकर साहेब असतील, संजय वाघुले साहेब असतील, आमचे मुकेश मोकाशी साहेब असतील आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, सहकारी आणि पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही दहीहंडी उत्सव साजरी करतो आणि अत्यंत काळजीपूर्वक त्याची आपण सर्व काळजी घेतो.
Zee 24 taas.